बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. 15 मे पासून Kolhapur ते नागपूर विमानसेवेला सुरुवात होतीये. खासदार dhananjay mahadik यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळं आता Kolhapur थेट राज्याच्या उपराजधानीशी हवाई मार्गे जोडलं जात आहे. आठवड्यातील 5 दिवस Kolhapur नागपूर Kolhapur विमानसेवा सुरू होत असून स्टार एअरवेजच्या विमानात 12 बिझनेस क्लास आणि 64 इकॉनॉमी क्लास आसन व्यवस्था असेल. त्यामुळं Kolhapur च्या उद्योग, व्यापार, पर्यटनाला चालना मिळणार आहे. Kolhapur चं विमानतळ आता नवनवीन भरारी घेऊ लागलंय. खासदार dhananjay mahadik यांनी सातत्यानं Kolhapur विमानतळाचा विकास आणि विस्तार यासाठी प्रयत्न केले. केंद्र सरकार स्तरावर पाठपुरावा केला. त्यामुळं धावपट्टी विस्तारीकरण, नाईट लँडिंग, आधुनिक अग्निशमन वाहन, नवी टर्मिनल बिल्डिंग अशी कामं मार्गी लागली आहेत. विमानतळावरील भौतिक सुविधांसह विविध मार्गावर हवाई सेवा सुरू व्हावी यासाठी खासदार mahadik प्रयत्नशील आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आता Kolhapur ते नागपूर विमानसेवा सुरू होतीये. 15 मे पासून मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार असे आठवड्यातील 5 दिवस स्टार एअरवेजकडून Kolhapur नागपूर Kolhapur विमानसेवा सुरू होतीये. नागपूरहून सकाळी 10 वाजता विमान उड्डाण करेल आणि सकाळी 11:30 वाजता Kolhapur आत येईल. तर सकाळी 12 वाजता Kolhapur आतून विमान उड्डाण करेल आणि दुपारी 1:30 वाजता हे विमान नागपूरमध्ये पोहोचेल. या विमानात 12 बिझनेस क्लास आणि 64 इकॉनॉमिक क्लास आसने असतील. या नवीन विमानसेवेमुळे Kolhapur च्या व्यापार, उद्योग, पर्यटन क्षेत्राला मोठी चालना मिळेल असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला.
Kolhapur जिल्ह्याच्या दळणवळणासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. Kolhapur नागपूर ही विमानसेवा येणाऱ्या 15 मेपासून सुरू होत आहे. सकाळी 10 वाजता हे विमान नागपूरहून Kolhapur साठी येईल. 11:30 वाजता ते इथे पोचेल आणि 12 वाजता Kolhapur हून निघून 1:30 वाजता ते पुन्हा नागपूरला जाईल. मला वाटते उद्योग, व्यापार, पर्यटनासाठी या विमानसेवेचा खूप मोठा फायदा होईल. 15 मेपासून सुरू होणारी ही विमानसेवा स्टार एअरवेज, घोडावत ग्रुपची जी विमानसेवा आहे त्यांच्या माध्यमातून सुरू होणार आहे. आठवड्यातले 5 दिवस ही विमानसेवा सुरू राहणार आहे आणि लवकरच Kolhapur गोवा आणि सुरत अहमदाबाद यासुद्धा विमानसेवा सुरू होतील.